राजा, अ राजा, चल आण पैसे आण, किराणा आणतो मी. कुठे गेला रे राजा? आण ना पैसे आण ना, मी दिवाळीचा किराणा आणतो ना. आई काय झालं तुले? सकाळी सकाळी दिली मागं लावून, किराणा आणतो किराणा आणतो, आण ना किराणा. राजा दे ना पैसे दे ना, दिवाळीचा किराणा आणतो ना मी. किती आवाज देऊन राहिली तुले मी, या घरात पाय त्या घरात पाय. कुठे गेलता तू? आंघोळ करून राहिला होता ना. जा ना आण ना किराणा. किराणा आण ना. कसं आणू काय किराणा? पैसे नाही पाहिजेत काय? आपला मामा होय काय तो आपल्याला किराणा देऊन देईन, फुकट आणदी. तू दरवर्षी आई उधारींनी किराणा आणतो, दिवाळी नंतर पैसे देतो, आणि यावर्षी तुला नगदी किराणा आणणार ते काय? नगदी पैशानं. राजा आठ दिवसापासून तुला पैसे मागितले आहेत ना, ते जमा केले असतील ना किराणा आणण्यासाठी? तुला सांगितलं ना आठ दिवस मला पैसे देऊ नको, घरातले सगळे कपडे आणि किराणा झाला पाहिजे म्हणून. चल आण पैसे, किराणा आणतो आणि कपडे आणतो. बैरास काय तू? काऊन राजा पैसे खर्च केले काय तू? तुला देतो म्हटलं नाही, नांदा नको लावू ना. जाय तू किराणा आणायला, त्याला फोन करतो मी, संध्याकाळी आणून देतो म्हणून पैसे. तुला माहित आहे राजा असे हेलपाटे कामा मला जमत नाहीत म्हणून. नगदी पैसे असतील तर मी जातो, नाही तर किराणा तू घेऊन ये सगळ्याच्या सगळा. आण दे तीर्थैले किराणा आणतो मी. राजा तू सरळ मताने पैसे दे बरं, मला गरम करू नको, मला लय धंदा आहे अजून. किराणा आणतो म्हणतो ते बी ऐकत नाही. ठेवून दे थैले, ठेवून दे थैले आई तू, त्या दुकानात नेऊन ठेवत्या रामाच्या, मी घेऊन येतो किराणा. आणि ठीक आहे किराणा तू घेऊन येतो, पैसे दे ना. लेकराले कपडे, मला साडी, सविताले साडी, त्या बाबाला कपडे आण, कपडे खरेदी करतो आज. हा हा देतो देतो. राजा तू सरळ सरळ सांग काय आहे त्या मनात तर, त्यापाशी पैसे आहेत की नाही आहेत, की तू कोणाला पैसे दिले? सरळ सांग तू, असा डावपेच करू नको माझ्यासोबत. आई तू संध्याकाळी देतो मी पैसे. उधारी आहे का कोणाच्या इकडे? मागायचे राहिले का पैसे? हो तुला सांगितलं ना देतो म्हणून, संध्याकाळी देतो मी पैसे, उद्या आणजो तू कपडे. ठीक आहे राजा, थैल्यात नेऊन ठेवतो मी किराणा दुकानात आणि संध्याकाळी न चुकता न म्हणता मला पैसे द्यायचे काय, उद्या मी कपड्याची खरेदी करणार आहो. ठीक आहे ना बापा, ठीक आहे ना, हो म्हटलं ना तुले, नांदाच नको लावू ना. नाही नाही काहीतरी याचा घापला आहे, लक्ष नाही दिलं ना याच्या इकडे महिन्यापासून पैशाची बरबादी करणं लावली यानं. भाजीपाल्याचं दुकान लावून दिलं याले, बायको संग तंडत राहते, राणीच्या कचऱ्यातून सुटला तर दुसऱ्या कचऱ्यात लागला काय? आई कुठे गेले आई?
आई काय झालं आई? राजाजी बिना नाश्ता करायला चालले गेले आई दुकानात. आणि दोन दोन वेळा म्हटलं मी त्याले चहा घ्या नाश्ता घ्या, मला नाही पाहिजे, आईले खाऊ घाल असे म्हणत बाई. काही तुमच्या संग काही बोलचाल झाली का आई राजाजी सो? आई काय झालं आई? सविता राजाने पैसे दिले की तुले? बापा बापा बापा, तुमचा पोरगा मला पैसे देईन? मग तर इकडला दिवस इकडूनच निघीन. मला पैसे देऊन राहिले. आई पैशाचा हिशोब लागला नाही का बरोबर? तरी मी म्हणत आई एक महिना झाला तुम्ही त्याला पैसे मागितले नाहीत. सविता येतो मी किराणा दुकानामध्ये, थैले नेऊन ठेवतो. ठीक आहे, यादी घेतली किराण्याची? हो यादी बी घेतली, येतो मी. चिंतेचे बाबा आले की सांगतो, येते मला दुकानातून. मशीन सांगून द्या म्हणा तुम्ही सोयाबीनची. ठीक आहे. राजा पैसे कोणाला देऊन राहिला? गिराकी चांगली आहे दुकानांदी. मी दोन तीन जणांना विचारलं शेजारीले, एक नंबर गिराकी येऊन राहिली भाजीपाल्याची. आता भाजीपाला लय महाग आहे, हा पैसे कुठे सप्लाय करून राहिला? घे ना म्हणा आई, आठ दिवसाच्या पहिले म्हटलं मी. आई राजाचे दारू पेल दिसून राहिले, राजाचे दारू पेल दिसून राहिले. आईने गोष्ट नाही घेतली, तो दारू नसते पेत. पहा म्हणा आता महिनाभराचा पैसा कुठे गमावला कुठे नाही. चल ओवी ओझ्याची तयारी करून देतो, शाळेत पाठवतो ना दिली मी.
चांगलं झालं शांताबाई रस्त्यावर भेटली, घरी जायचं काम नाही पडलं शांताबाईचं. विनाकारण सविताला माहीत झालं असतं मनीषाच्या घराने सांग करून राहिली म्हणून मी.
गंगूबाई काय झालं गंगूबाई?
शांताबाई मी आता त्या घरी येऊन राहिली होती शांताबाई, मनीषाच्या घराने सांगायसाठी.
मनीषाच्या घराने काय केलं मनीषानं?
माय पोरगा हातचा दातचा करून टाकला. शांताबाई तू मनस मनीषा साधी भुडी आहे, साधी भुडी नाही आहे मनीषा शांताबाई.
म्हणजे सरळ सरळ सांग बाई तू काय म्हणतो तर.
शांताबाई माहित आहे दिवाळीचं पुरं किराणा, दिवाळीचं पुरं फराळाचं, म्हणजे मनीषानं मायाभोवती काहीच ठेवलं नाही शांताबाई. माझ्या हातची सगळं राजवट घेऊन टाकली शांताबाई.
बापरे किती चांगलं झालं गंगूबाई, ते हाची राजवट घेतली म्हणजे तुझं एकदम मोकळीच होऊन गेली मग तर. वा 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 वा.
शांताबाई पाय तू साथ आहे की नाही तिले, अतिच ओळखलं नाही आता.
म्हणजे
शांताबाई मला तिनं कोणत्याच गोष्टीत विचारपूस केली नाही. आई एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, असं की तसं की तसं, मला अजिबात पटत नाही शांताबाई. तू तिला दोन गोष्टी समजून सांग.
मी तिला समजून सांगू? काय सांगू तिले? तू काय धंदा करू नको, जे करीन ते तू सासूच करीन. सांगू काय असं? काय सासात बाई गंगूबाई, सुनीने धंदा केला तिकून जुलूम, सुनीने धंदा नाही केला तिकून जुलूम. सांगते सुनवारीनं काय करा. तिले बिचारीला सगळा अनुभव आहे, सगळं घर चालवत जायते मायच्या घरी. सविता मोठी असून तिला अटप नव्हता एवढा गंगूबाई, पण मनीषाला अटप आहे. मग करू दे ना तिले, तू कोण जीवार येऊन राहिली?
शांताबाई माझ्या घरचं रूल मी करत जाईन ना, ते तर माझी सासूच बनली.
गंगूबाई जरासं डोक्यात आण जरासं, कोणाशी कसं वागा लागते. सासू वस्तू सासूचं कर्तव्य आहे सुनील आपल्या पावलावर चालवणं. पाहून घे ना मलेच, माझ्या सुनीच्या मागं लेकरं बाकरं आहेत, मला थैल्या घेऊन चाला राहिला दुकानांदी. तू जाशील का अशी थैल्या घेऊन दुकानांदी? जे करते ते करू दे गंगूबाई, खुशीची गोष्ट आहे. तिनं सगळं हाती घेतलं, सगळं ते करून राहिली. माझ्या सुनीनं ते एक वर्ष नाही घेतलं असं, दोन लेकराचे माय असून.
खरंच का शांताबाई, मला लय राग आलता मनीषा. आता मला विचारपूस करत नाही काही. संदीपला चिठ्ठी बी देऊन दिली. मी म्हणू घरात मी शिल्लकची झाली की काय.
गंगूबाई भाग्यवान असतो तुला अशी सून भेटली, नाही तर आजकालच्या सुना मोबाईल टीव्ही सोडत नाहीत. धंद्यात त्याचं लक्ष नसते, टीव्हीत सरळ लक्ष असते. जाय घरी जाय, करू लाग सुनीले कामं धंदे, मला जाऊ दे दुकानांदी.
शांताबाई तुला मी चूक लक्षात आणली शांताबाई. आता मी मनीषाला म्हणतो, नाही मनीषा कर कर, मग चुकलं.
जाय लवकर लवकर जाय, तिच्या हातला गरम गरम चाय पिऊन घेतो एक कप, कवडपणा चालला देईन तोंडातला गोडवाईन. जाय जाय जाय. वा रे वा, बायका म्हणाल हात जोडा, खरंच जिकडे लागला तिकडे लागला. डोशात घे भुसा भरून घेतात की नाही समजत काहीच नाही. पाहिलं मंडळी, तुमची पण दिवाळीची धामधूम चालू असेल. कलरिंग करणं, घरदारात झटक झटक करणं, सारून सुरून मज्जा आहे ना. तुम्ही पण शांताबाईला साथ द्या बरं. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्या हाती नवीन नवीन व्हिडिओ आणते, रेसिपी पण शिकवते बरं फराळाच्या. व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. चला आपण किराणा आणायला दुकानात.
मनीषा काय करू राहिली मनीषा? आई काय झालं आई, कुठे गेल्या होत्या तुम्ही?
मनीषा तू काय करून राहिली आता? आई गहू ओलवतो ना, मस्त करंजा करतो ना मी आई.
आणि तुम्हाला सांगतो मस्त पिठ्ठीच्या करंजा करतो आई, आणि मस्त मेव्याच्या करंजा करतो खवा टाकून. आवडतात नाही सर्वेले?
हो मनीषा आवडतात. मनीषा माफ कर मनीषा, मले मला लय राग आला होता. मनीषा मला विचारत नाही पुसत नाही. आता मी मग शांताबाईच्या घरी गेली होती, शांताबाईला सांगितलंच मी रस्त्यात भेटली तर मनीषा अशी करते मनीषा तशी करते.
पण शांताबाईनं माझे डोळे उघडून दिले. मनीषा माफ कर मनीषा मला तू.
नाही नाही आई, तुम्ही काय माफी मागून राहिले आई?
जाऊ दे ना, चालतच असते आई. आई माझी इच्छा आहे आजपर्यंत तुम्हीच सर्व कामं केले, पण आता सर्व कामं मी करणार आई. तुम्ही आराम करा आता. सून आली ना तुम्हाला, सुनीच्या हातचं सुख घ्या आई तुम्ही. हो मनीषा, खूप चांगली सून भेटली मनीषा मला. किती वानगी करा कमीच आहे.
तुम्ही बसा बरं आई, ताट वाढतो मी आता. मी थांबले तुमच्या हाती जेवण करायची. बसा. संदीप येतात ड्युटीवरून आता, बाबा येतात.
शिवानी ताईला मी फोन केला होता, निघाला त्या शाळेतून. सर्वजण एकत्र बसू आई.
काय एवढी चांगली सून, मी विनाकारण तिच्या संग हेवळपणा करत होती. पोराले खराब वाटे. नाही नाही, आता कधीच नाही करणार मनीषासोबत हेवळपणा. चांगलंच लागेन मी. बिचारीले दोन महिने झाले अजून. मी जरा जास्तच विनाकारण वागली ना तर तिचं अजून ना काही भाव नाही. नाही नाही नाही, आता थोड्या दिवसानंतर मी आजी होणार आहे. मनीषा आण ना, मी काही कापकूप करत असेल तर करतो. आई तुम्ही काहीच नका करू, मी सर्व करतो आई. मी काही ड्युटी थोडी करतो काही आई. आता ते बबली ताई पहा बरं, घरचे कामं करून ड्युटी करते आई. माझी ड्युटी लागेपर्यंत. आणि मग तर आई तुम्हालाच करावं लागते. बापरे मनीषा, तू कायची ड्युटी करून राहिली?
हो नाही.
पाहू पाहू, करा तुम्ही आराम करा, मी तुम्हाला आवाज देतो सर्वजण आले की. ठीक आहे मनीषा. खूप बरं वाटलं आईचं हे रूप पाहून. आई म्हणा असेच लागत जा माझ्यासोबत, घरात लक्ष्मी नांदते. कटकट कटकट असली की घरात लक्ष्मी राहत नाही आई. शांता काकू ना खूप चांगली सल्ला दिली आईले. चला आता संदीप येतील, ताटं करतो, संदीपले फोन करतो.
चंदू कुठे गेला रे चंदू? अरे शांता काकू, अरे का रे गण्या, तू लागला का दुकानांदी? हो बा, दिवाळीचं असं काही असलं की बोलावते तुम्हाला महिनाभर. पण तुम्ही कोण कोण आले? दुकानाचा रस्ता तर तिकून आहे. अरे गण्या, मी थैल्या ठेवतो, किराणा काढून ठेवतो म्हणा. थैलीतच किराण्याची चिठ्ठी आहे, संध्याकाळी घेऊन जाईन म्हणा राजा, पैसे देईन घेऊन जाईन. ठीक आहे शांता काकू, एक निरूप दे जा बा राजाले तुमचे. त्यानं मग पाचशे रुपये घेतले, अजून दिले नाहीत. सांग जा गण्यानं सांगितले म्हणा पैसे, किराण्याला जाशील तर पाचशे रुपये देऊन देतो. तुझे पैसे आहेत काय? हो बा, मैयात म्हणून मी म्हणणार ना काकू. महिना झाला घुमून राहिला, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, दिवाळी आली. ठीक आहे गण्या, सांगतो मी त्याने, सांगतो मग चंदूले, येतो मी. लेकायचे किराणा आणायला चालले आणि पैसे द्यायचं नाव नाही. आता आला की पैसे मागतो पहिले, मग किराणा नाही म्हणतो. अरे राजानं दुकान नाही बांधलं? कुठे गेलं राजाचं दुकान? इकूनही नाही असं का राजाच्या दुकानाची? काय करून राहिला त्याचं त्याला माहित बापा. पण लेकराचा बाप झाला, अक्कल कवडीची नाही आली. किती सांगता याले? हा मंडळी, शांताबाईच्या मांग किती परेशानी आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाहिलं तुम्ही सासू सुनिंदी किती वादावाद आहे, किती विषय. कोणालाही तुम्ही चांगले सल्ला द्या, देव तुमचं आपोआप चांगलं करेन. माहित आहे ना सर्वांना?
खूप नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ. पूजाताई सापदारीनं कमेंट केली होती, मी नाव नव्हतं घेतलं, पण आता आज नाव घेणार आहे. अधिरा अमित तायडे, राणा अमरावती गोपालनगर, हिचा सात ऑक्टोबरला बर्थडे होता, तर तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. राज फारकुंडे, मंजुषा पडावकर, रश्मी दळवी, सिंधू डोंगरे, प्राजक्ता देसाई, लता गोरे, कविता चुनरकर, शारदा चंदन शिवे. चला मग शांताबाईला नाही आठवण राहिली, शांताबाई नाव घेते बरं, वाढदिवस असला नक्की कमेंट करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाई तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ बनवते बरं, रेसिपी पण सांगते तुम्हाला फराळाच्या, नक्की बघा.